प्रकाश तथा देवकते यांची घरची गाडी आज पळणार आहे एकत्र जनरलला. पलीकडला बादल आणि अलीकडला तांबड्या हरण्या. गाडीवर कोण आहे? बंडाभाऊ हसबे घरची जोडणा. बंडाभाऊ हसबेंची घरची जोडणा आहे बुजार नाग्या आणि फायटर सोन्या. गाडीवान तुकाराम मुलगी. सांगोला राजा आणि ब्रेकफेल बैजा. गाडी वगैरे सुटणारी. गाडीवान अमरदादा गॅस्को.
राजदीप थोरात कॅरबीट वशा आणि हे उमेश कोळीकर तर गुलबिया. होय, जनरल शहाण्णव रुपये.
रमेश नाना खोत पिंपळवाडी यांची घरची गाडी वर सुटणार जनरलला. सर्किट बैजा आणि राम्या. गाडीवान राव दादा. सतीश अप्पांचा राजा आणि नामदेव बापूंचा विमान बैजा. गाडी बगटाला सुटणार. गोटू यमगर गाडीवान. अगतराव वाक्षे वाक्षेवाडी अलीकडला वाक्षेवाडी पाहिजे आणि पलीकडला युवराज आहे. बगटाला सोडणार बगटाला. गाडीवान बंडाभाऊ. भोसे फुल्या आणि नकऱ्या भोलेश्वर नकऱ्या भोलेश्वर नकऱ्या ना तू. गाडी वर सुटणार जनरलला. गाडीवान आहेत सोनू भोसे. ढालगाव कॅडबरी पलीकडला आणि अलीकडला बा बागेवाडीचा
विलास टोळकर बुलेट हौशा.
बागेवाडी हौशा. गाडी जनरलला सुटणार. गाडीवान आहेत कोण?
संभा पाटील.
संभा पाटील. ढगात लायटिंग सोन्या पलीकडला आणि अलीकडला स्टार वशा. गाडी बघा सोडणार आणि गाडीवान कोण आहे? चिंचणी दादू. अबुशेट आटपाडी यांचा अलीकडला भुजार हरण्या आणि पलीकडला कोल्हापूरचं. गाडी जनरलला पळणार. संतो काका गाडीवान आहेत. नाव काय त्या बैलाचं? वजीर. शिवतड नकऱ्या. पलीकडलं बैल तुम्ही जरा बघून कमेंट करा मित्रांनो. गाडी जनरलला सुटणार आहे. हे बगटाच्या गाड्या झोपायला आल्यात. हे तासगाव फाकडे आणि महावीर कागल.
अरे गाडी कोणाची?
गाडी हे बनपुरी आणि त्यांचं कुठं आहे? धुळगावचे.
दोन्ही बैलाची नावं? सावकर पाहिजे दुर्गाव.
हे कुठलं आहे?
आणि यो
बनपुरी बंड्या. बनपुरी बंड्या.
बनपुरी बंट्या.
हा, मामा भाषे जोडणार गाडीवर.
आणि गाडीवर ह्या बगटाच्या गाड्या सगळ्या झुकून एक गटाच्या तयार आल्यात. सहाशे पाच. आज जरा पैऱ्याच्या व्हिडिओला लेट झाला आहे. सगळ्या बगटाच्या गाड्या पण त्यात घ्यायला आलेल्या आहेत आणि इथं घोडाबैल झुपून तयार आहे. पैऱ्याचा व्हिडिओ शूट करायला जरा वेळ झाला, त्यामुळं बऱ्यापैकी बऱ्याचशा बैलांचं राहिलं आहे. म्हणून असं एक शॉट घेतला आहे घोडा बैलाच्या गाड्या.